खासगाव येथे पोळा सण उत्सवात साजरा. जाफराबाद तालुक्यातील खासगाव येथे पोळा हा सण आनंदात साजरा करण्यात आला. शेतामध्ये राबराब राबणाऱ्या सर्जा राजाची त्याची विविध पद्धतीने सजावट करण्यात आली. अंगावरती झुला, पायात वाळे, शिंगाला हिंगोळ, शिंगाला बेगड व अंगावर विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमा काढण्यात आल्या. पोळा हा सण असल्याने सर्जा राजाची मोठ्या प्रमाणामध्ये त्याची सजावट करून त्याला बाजार गल्लीच्या प्रांगणामध्ये आणण्यात आले. पोळ्याच्या दिवशी प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये पोळा फोडण्यात आला व घरोघरी आपल्या शेतामध्ये राबराब राबणाऱ्या सर्जा राजाला घरोघरी नेऊन शेतकरी मालकाने, महिलांनी सर्जा राजाचे पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य भरविला व काही सर्जा राजांनी पुरणपोळीचा नैवेद्य खाल्ला. यावेळी संतोष पाटील लोखंडे, शफीक सेठ, संतोष कोल्हे, मनोहर लोखंडे, गजानन लोखंडे, दिनकर कटक, संदीप लोखंडे, संजय लोखंडे, समाधान लोखंडे, संदीप छडीदार, संदीप लोखंडे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.